नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, म शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेटच आहे. पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी जमा होणार, कोणत्या तारखेला हा हप्ता जमा होणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन योजनांचे आणि माहितीचे अपडेटही सर्वात प्रथम तुम्हाला भेटत राहील. तर बघा, पी एम किसान व नमो शेतकरी योजना ही केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक खूप महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे. पी एम किसान योजनेचे एकूण अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांना भेटणार आहे. तसेच बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पाच हप्ते हे मिळालेले आहेत, त्यांना आता सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर बघा, मागच्या वेळेस पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनेचे दोन दोन हजार असे एकूण चार हजार रुपये हे एकत्रित हे जमा करण्यात आलेले होते. तर आता याच प्रकारे या या वर्षीसुद्धा म्हणजे पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता व नमो शेतकरीचा सहावा हप्ता कधी भेटणार हे जाणून घेऊया. तर बघा, नमो शेतकरी योजनेसाठी जे शेतकरी पी एम किसानसाठी पात्र आहेत तेच शेतकरी पात्र ठरवले जातात. नमो शेतकरी योजनेमध्ये जे पात्र आहेत शेतकरी त्यांनाच पी एम किसानचा हप्ता भेटत आहे. तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच पात्र शेतकऱ्यांना एकूण पाच हप्ते देण्यात आलेले आहेत. दरम्यान आता या योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाची नवीन अपडेट समोर आलेली आहे. नमो नमो शेतकरीचा पुढील हप्ता कधीपर्यंत येईल, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कमी कधी जमा होणार आहे, याबाबतच आता आपण जाणून घेऊन घेणार आहोत. बघा, केव्हा मिळणार नमो शेतकरीचा हप्ता? तर बघा, मीडिया रिपोर्टनुसार न नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता नव्या वर्षात जारी केला जाणार आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता व शेत शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे आणि तो हप्ता फेब्रुवारीमध्येच भेटणार आहे. यामुळे फेब्रुवारी महिन्यातच बघा शेतकऱ्यांना पुढील हप्ता म्हणजे सहावा हप्ता देखील मिळणार आहे आणि नमो शेतकरीचा पाचवा हप्ता आणि पी एम किसानचा बघा नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता आणि पी एम किसानचा अठरावा हप्ता हे मागच्या वेळेस एकाच वेळी जमा झाले होते. तर बघा, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना ह्या दोन्ही योजनेचे एक एकत्रित हप्ता पाच ऑक्टोबरला जमा झाला होता. त्यामुळे आता महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान निधीचा एकोणीसावा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेचा सहावा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सोबतच जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, कारण की शेतकऱ्यांसाठी हा हप्ता खूप महत्त्वाचा आहे. बघा, पाच ऑक्टोबरला शेतकऱ्यांना चार हजार रुपये, बघा नमो शेतकरी योजनेचे दोन हजार आणि पी एम किसान सन्मान निधीचे दोन हजार असे एकूण चा चार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. आणि आता त्याचप्रमाणे फेब्रुवारीमध्ये त्यांना हे दोन्ही हप्ते एकत्रित भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्यामुळे व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन योजनांचे आणि माहितीचे अपडेट ही सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.